Preview.
Jakhegaon Valoda मार्ग आहे हा, बघू शकता आपण. ज- जाखेगाव वडोदा मार्ग आहे हा. जाखेगाव वडोदा मार्गावरील रस्त्याला कशा प्रकारचा हा म्हणजे अ, पाण्याचा निचरा होणारी नाली ही इथं संपुष्टात आलेली आहे आणि संपूर्ण इथं अपघाती परिस्थिती आहे, बघू शकता आपण. आणि या कामाकरिता आता हा रोड रोलर सुद्धा आलेला आहे. ह्या रस्त्याचं नवीनीकरण कार्य सुरू आहे आणि कशा प्रकारचा अ, इथं नवीनीकरण कार्य होत आहे. निकृष्ट दर्जाचे बांधकाम केले जात आहे कंत्राटदाराकडून. बांधकाम विभाग जिल्हा परिषदकडून इथं अ, घ- घोटाळा केल्याची परिस्थिती निर्माण होत आहे. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला हा मार्ग आपण बघू शकता कशा प्रकारे इथं लोकांना, रहदारी करणाऱ्या शेतकऱ्यांना त्रास होत आहे आणि इथं जे आवाजाही होत आहे त्यामध्ये धोक्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. रात्रीच्या वेळी जर अनपेक्षितपणे कोणी आला तर इथं मोठा अपघात घडून येऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघू शकता आपण, एक लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. आणि रस्त्यामध्ये हे कशा प्रकारचं म्हणजे बांधकाम केलं जात आहे बांधकाम विभागाकडून आपण बघू शकता आहे. मी संपादक योगेश बावने लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. आमच्या Vidarbh Nandan News नेटवर्कच्या माध्यमातून हा प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे आणि या प्रकरणाची उग्रता काय आहे तुम्ही जाणवू शकता, बघू शकता आमच्या माध्यमातून कशा प्रकारचा इथं म्हणजे भोगड कारभार शासकीय यंत्रणेकडून, प्रणालीकडून केल्या जात आहे. आपल्या निदर्शनात आणून देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न क- करीत आहोत. ज्यांना अधिकाऱ्यांना जर हे अ, निदर्शनात येत असेल तर त्यांनी कारवाई करावी आणि नेता पक्षाला इथले जे कोणी अ, जर लोकप्रतिनिधी आहे त्यांना जर हा व्हिडिओ मिळाला असेल तर त्यांनी सुद्धा यावर दखल घ्यावी आणि विकास काय आहे त्यांनी सांगावं. एक report Vidarbh Nandan News network.